गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, नमस्कार. आज सकाळी सकाळी जोडीने व्हिडिओ बनवायचं कारण असं की आम्ही चाललोय, तुम्हाला परवाच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की दूर जायचंय, बाहेर जायचंय, फिरायला जायचंय. सगळी तयारी झाली आहे आणि कुठे चाललोय आपण हे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये कळणार आहे. आणि 5 दिवसांचा आपला टोटल प्रवास आहे. आणि चला मग आपल्याबरोबर फिरायला. फेसबुक पेजला फॉलो करा, म्हणजे प्रत्येक ठिकाण, प्रत्येक पॉईंट तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर चलो सांगून टाकते तुम्हाला कुठे जायचं आहे आपल्याला ते. आपल्याला आत्ता सकाळचे वाजलेत 8, गाडी येते. तर हा सोनू आहे ना, व्हिडिओ बनवताना ना काहीतरी कॉमेडी करतो. तर आपण निघालोय कोल्हापूरला. महालक्ष्मी, नरसोबाची वाडी, Jyotiba, Panhala fort and then Konkan. अथांग निळाशार समुद्र जर तुम्हाला आमच्याबरोबर अनुभवायचा असेल, तुम्ही म्हणणार आम्ही पण जाऊन आलोय कोकणात, आम्ही पण फिरून आलोय, त्यात काय एवढं. बरोबर आहे, प्रत्येकजण जातं, पण आमच्याबरोबर आमची धम्माल मजा मस्ती जर बघायची असेल तर लवकर पेजला फॉलो करा आणि मस्त मस्त व्हिडिओ बघा. आता कोल्हापूरला चाललोय सुरुवातीला. आता डायरेक्ट कोल्हापूर, अंबाबाईचं दर्शन, त्यानंतर नरसोबाची वाडी, मग मुक्काम आहे कोल्हापूरमध्ये. त्यानंतर उद्या सकाळी ज्योतिबा दर्शन, त्यानंतर मुलांना पन्हाळा किल्ला फिरायचा आहे, आपल्या महाराजांचं हे आहे. आणि पन्हाळा झाल्यानंतर जमलं तर पावनखिंड, नाही तर मग डायरेक्ट गणपतीपुळे. मग गणपतीपुळेला कदाचित मुक्काम करू किंवा मग दापोलीमध्ये वगैरे मुक्काम करू. मग त्यानंतर हरिहरेश्वर, श्रीवर्धन, दिवे आगार असा 5 दिवसांचा टोटल प्रवास आहे. आणि मग नंतर दिवे आगार लास्ट आमचा स्पॉट असेल. आणि मग लास्ट स्टेप स्पॉट नंतर मग आम्ही ताम्हिणी मार्गे पुण्यातनं पुन्हा घरी येणार आहोत. तर मग चलो आता निघायचंय, गाडी येते, तयारी झाली आहे आपली सगळी आणि निघतोय आता कोल्हापूर, कोकण, गणपतीपुळे ट्रिपसाठी. तर चलो मग, टाटा, बाय बाय अँड.